घाल घाल पिंगा वारा माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. हे गाणं खूप सुंदर आहे. तुम्हाला कधी ऐकायला मिळालं असेल किंवा तुम्ही कधी ऐकलं असेल तर पूर्ण परत ऐका. सणासुदीला माहेरची आठवण येतेच, पण विशेष म्हणजे गौरी गणपती. गौरी गणपतीला माहेरची आठवण येणार नाही अशी कोणी नसेल कदाचित. आता गौरी गणपती सुरू होणार आहेत शनिवारपासून, तर तुमची तयारी झाली ना? नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? गौरी गणपती आता येतच आहेत, तर सगळे खुशच असतील, उत्साहात असतील, तयारी चालू असेल प्रत्येकाच्या घरी. ज्याच्या घरी नसेल त्याच्या घरी साफसफाई वगैरे बाकी सगळी कामं चालू असतील. गोडधोड तर सगळ्यांच्या घरी बनतच असेल. की तयारी करावी लागते तरीसुद्धा असं वाटतं की आपण काहीतरी कमीच करतोय, अजून काहीतरी करायला पाहिजे, अजून काहीतरी करायला पाहिजे. छोटे मोठे सगळे घरातले कामी लागतात, अगदी उत्साहाचं वातावरण असतं. तर सगळ्यांना गौरी गणपतीच्या उत्सवाची तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. शिवाय हरतालिका पण आदल्या दिवशी असते, त्यासाठी पण खूप खूप शुभेच्छा. माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. माझं चॅनल Subscribe केलं नसेल तर प्लीज Subscribe करा. Subscribe करणे हे कॉस्ट फ्री आहे, तुम्हाला काहीही पैसे मोजावे लागणार नाही. मला सबस्क्रायबर्सची खूप गरज आहे. Subscribe केल्यानंतर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओसुद्धा पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कमेंट कुठलीही करा, मला काही हरकत नाही आहे. नाही आवडलं तर डिसलाईक केलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला कदाचित वाटेल की आपण कमेंट केली तर आपलं नाव दिसून येईल किंवा आपण डिसलाईक केलं तर आपलं नाव दिसून येईल. तर तुमच्या माहितीकरता एक फक्त सांगते की फक्त कमेंट केली तरच तुमचं नाव दिसून येतं. तुम्ही कमेंट काहीही करा, पण तुम्ही लाईक केलं किंवा डिसलाईक केलं तर तुमचं नाव कधीच अजिबात दिसून येत नाही की या या व्यक्तीने लाईक केले असं का अजिबात दिसून येत नाही. तर माझ्या व्हिडिओला लाईक किंवा डिसलाईक केलं तरी काही कळून येणार नाही. तर हा पाईन कोन मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता की मी त्याला पांढरा रंग दिला आणि आता तो पांढरा रंग चांगला सुकला आहे. ॲक्च्युली तो ऑइल पेंटच दिला होता मी, तर तो सुकायला जरा वेळ लागला. तर आता चांगला सुकला आहे सगळीकडून, अगदी आतून वगैरे पण मी बघितलं. तर आता मी ते रंगवायला घेते. हा पाईन कोन माझ्या बहिणीने आणला होता. तिच्याकडे ॲक्च्युली भरपूर पाईन कोन होते, तर मी एक आणला तिच्याकडनं आणि म्हटलं हा मस्त आपण रंगूया. हे बघा आता असा रंगवला आहे मी.
छान वाटतोय ना? फक्त सोनेरी चकमकी लावली आहे मी. तर असा तुम्ही पाईन कोन असेल तुमच्याकडे तर तुम्हीसुद्धा असं DIY करू शकता की जो कुठेही असं ठेवल्यावर खूप छान दिसेल आणि मस्त शोभा वाढवेल. ॲज अ शोपीस म्हणून तुम्ही कुठेही ठेवू शकता. मी आता बेसिन आणि इथे हे टेबलवर ठेवून बघते, छान दिसतंय ना? बापरे, पेपर उघडल्यावर केवढ्या मोठ्या मोठ्या जाहिराती दिसतात. या जाहिरातींनीच पेपर सगळा भरून जातो. बर्मुडा ट्रायंगल तुम्ही ऐकलं असेलच. बर्मुडा ट्रायंगलबद्दल तुम्हाला काय वाटतं? मी बातम्यांऐवजी लेखच जास्त वाचते. तुम्हाला काय आवडतं, बातम्या की लेख? पण मला त्यानंतर शब्दकोडं पण सोडवायला खूप आवडतं. लेख वाचून झाला की मी शब्दकोडं सोडवते. फक्त मला 2 शब्द आले नाहीत आता. आता हे त्या दिवशी मी दही बांधून ठेवलं होतं फडक्यात, तुम्हाला दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये. तर आता ते मी नीट काढून घेतलं आहे सगळं आणि त्याच्यात पिठी साखर मिळवते. खूप असं घोटून घेतलं त्यावर ते असं छान सैलसर झालं. वेलची पावडर आणि केशर टाकून सुद्धा परत आता एकदा ढवळून घेत, मस्त झालंय. हे साय वापरून दही केलं होतं मी, तुम्ही प्लेन दही पण वापरू शकता, त्यामुळे गुठळ्या गुठळ्या नाही वाटणार. असं आता गुलाबाच्या पाकळ्या थोड्याशा कापून घेतल्यात मी. अशा प्रकारे छोट्या प्रमाणात तुम्ही घरच्या घरी श्रीखंड पण तयार करू शकता, छान वाटतं. आणि हे आता बाप्पासाठी. हे बघा, मी इथे खिडकीत ठेवलं आहे हे पाईन कोन, मस्त दिसतंय ना. आता नेहमी मी इथेच ठेवत जाईन, म्हणजे तुम्हाला तो रोज दिसेल. तो पांढरा आहे आणि त्यात सोनेरी चकमकी छान वाटते ना. तर मी आता इथे पटकन होणारी अशी भाजी दाखवते. मी 1 चमचा फक्त तेल घेतलं आहे आणि त्याच्यात थोडंसं जिरं टाकलं आहे, त्याच्यात 4-5 लसणाच्या कळ्या ठेचून टाकल्यात. हिंग, हळद आणि मसाला तेलातच टाकून घेते. आणि हे खोबरं 2 चमचे खोबरं टाकलं. आणि हे अर्धा किलो शिमला मिरचीची भाजी स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतली. ते बारीक चिरल्यामुळे ती पटकन शिजते. ॲक्च्युली मी याच्यात बटाटा वगैरे काही घातलं नाही आहे, म्हटलं नेहमी बटाटा घालून होते, बेसन घालून पण छान होते, पण बेसन घालायचं म्हणजे खूप तेल लागतं, म्हणून अशी कमी तेलात पण एकदा करून बघा. 10 मिनटं शिजवत ठेवते झाकण लावून, म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि त्या पाण्यातच ती शिजेल अशी. त्यामुळे वरून पाणी टाकण्याची पण काही गरज नाही. बटाटा असेल तर थोडंसं पाणी टाकावं लागतं बटाटा शिजण्यासाठी. पातळ चिरलेला काचऱ्या वगैरे टाईप असेल बटाटा तर पाणी नाही टाकावं लागत. जर जाडा असा मोठे मोठे तुकडे टाकले तर ऑब्व्हियसली पाणी लागतं. तर आता ही पटकन झाली पण भाजी बघा, मी फक्त खोबरं, लसूण, हिंग, मीठ, मसाला याच्यावरच केली. अशा प्रकारे करून तुम्ही ही टिफिनसाठी सुद्धा वापरू शकता किंवा रेग्युलर आपण जेवायला घेतो तेव्हा सुद्धा वापरू शकता. अगदी पटापट होते, खूप घाई असेल तेव्हा अशा प्रकारे केली तर तुमचा भरपूर वेळ वाचेल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.